नमस्कार मित्रांनो, आपलं आमच्या कथा संजीवनी या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत संतान सप्तमी व्रतकथा. हा व्रत मुक्ताभरण व्रत म्हणूनही ओळखला जातो. हा व्रत निरोगी व सुयोग्य संततीची प्राप्ती व्हावी, संतती दीर्घायुषी राहावी आणि घरात सुखसमृद्धी नांदावी यासाठी केला जातो. या सगळ्या शुभ इच्छांसाठी हा व्रत प्राचीन काळापासून केला जातो.
त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे. आमच्या चॅनलवर नवनवीन सुंदर पौराणिक कथा व माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.
तर चला, वेळ न घालवता सुरू करूया ही अद्भुत आणि पवित्र कथा. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारलं, हे मधुसूदना, स्त्रियांना संतान सुख आणि संतान रक्षणासाठी कोणता व्रत श्रेष्ठ आहे? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, संतान सप्तमी व्रत हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पूर्वी माझी माता देवकी आणि वासुदेवांनी हाच व्रत केला होता. त्याच्या प्रभावाने ते पुत्रशोकातून मुक्त झाले. एकदा लोमेश ऋषी मथुरेला आले होते, तेव्हा माझे आईवडील देवकी आणि वसुदेवांनी त्यांची भक्तिभावाने सेवा केली. तेव्हा लोमेश ऋषींनी त्यांना सांगितले की कंसाने तुझ्या अनेक पुत्रांचा वध करून तुला फार दुःख दिले आहे. त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी तू संतान सप्तमीचे व्रत करावे. याच व्रताच्या प्रभावाने राजा नहुषाची राणी चंद्रमुखी आणि इतर अनेक मातांना संतती सुख लाभले होते. त्यावर देवकी मातेने विचारले, हे प्रभू, कृपया मला या व्रताचे नियम आणि संपूर्ण कथा सांगा, म्हणजे मी ते योग्य रीतीने करू शकेन. तेव्हा लोमेश ऋषींनी तिला ही कथा सांगितली. प्राचीन काळी अयोध्येत नहुष नावाचा प्रतापी राजा राज्य करीत होता. त्याची राणी होती चंद्रमुखी. त्यांच्या राज्यात विष्णुदत्त नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी होती रूपवती. राणी चंद्रमुखी आणि रूपवती या अगदी सख्या मैत्रिणी होत्या. एके दिवशी दोघी सरयू नदीवर स्नानासाठी गेल्या असता तेथे काही स्त्रिया भगवान शिवपार्वतीची पूजा करत होत्या. राणीने त्या स्त्रियांना विचारले, बहिणींनो, तुम्ही कोणता व्रत करत आहात? त्यावर स्त्रिया म्हणाल्या, हे संतान सप्तमी व्रत आहे. या व्रतामुळे संतती सुख मिळते, आयुष्य दीर्घ होते आणि सौभाग्य वाढते. हे ऐकून चंद्रमुखी आणि रूपवती यांनीही संकल्प केला, आम्हीही हा व्रत जीवनभर करू. दोघींनी तेथील शिवाचा दोरा हातात बांधला, पण घरी आल्यावर ते आपला संकल्प विसरून गेल्या. काही काळाने त्या दोघींचा मृत्यू झाला. संकल्प मोडल्यामुळे त्यांना मृत्यूनंतर कठोर फळ भोगावे लागले. राणी चंद्रमुखीला पुढच्या जन्मी वानरीची योनी मिळाली, तर रूपवतीला कोंबडीचा रूपात जन्म मिळाला. नंतर दोघींना पुन्हा मनुष्य योनी प्राप्त झाली.
चंद्रमुखी झाली मथुरेच्या राजा पृथ्वीनाथाची राणी ईश्वरी, तर रूपवती झाली भूषणा नावाची ब्राह्मण कन्या. या जन्मातही त्या सख्या झाल्या. पण राणी ईश्वरीला संतान शोक सहन करावा लागला. तिचा पुत्र गोंगटा व बहिरा जन्माला आला आणि लहान वयातच त्याचा मृत्यू झाला. पण भूषणाला पूर्वजन्माची आठवण होती. तिने संतान सप्तमी व्रत पूर्ण श्रद्धेने केला. त्याच्या परिणामस्वरूप तिच्या गर्भातून सुंदर आणि निरोगी 8 पुत्रांचा जन्म झाला. भूषणाचे 8 पुत्र पाहून राणी ईश्वरीच्या मनात तीव्र ईर्ष्या निर्माण झाली. ती विचार करू लागली, माझ्या सखीला इतके सुंदर पुत्र लाभले आणि मी मात्र शोकात आहे. ईर्ष्येने आंधळी होऊन तिने पट रचले. तिने भूषणाच्या पुत्रांना भोजनासाठी राजवाड्यात बोलावले. भूषणाचे 8 पुत्र भोजनासाठी आले तेव्हा राणी ईश्वरीने त्यांच्या भोजनात विष घातले. पण व्रताच्या प्रभावामुळे त्या बालकांना काहीही हानी झाली नाही. राणीने पुन्हा आदेश दिला, या मुलांना यमुनेच्या तीरावर घेऊन जा आणि नदीत ढकलून द्या. पण भगवान शिव आणि पार्वतीच्या कृपेने ती मुलं सुरक्षित राहिली. राणीचे सर्व प्रयत्न निष्फळ झाले. मुलांना काहीच झाले नाही हे पाहून राणी ईश्वरी आश्चर्यचकित झाली. ती भूषणाकडे गेली आणि सर्व हकीकत सांगून भूषणाची माफी मागितली आणि तिला विचारले, तुझे पुत्र कसे काय मरत नाही? भूषणा शांतपणे म्हणाली, राणी, तुम्हाला आठवत नाही का? पूर्वजन्मी तुम्ही चंद्रमुखी होता आणि मी रूपवती. आपण दोघांनी शिवपार्वतीचा दोरा बांधून जीवनभर व्रत करण्याचा संकल्प केला होता. पण काही कारणास्तव आपण हे व्रत विसरलो. त्याचीच शिक्षा म्हणून आपण विभिन्न योनीतून जन्म घेऊन आपल्याला मनुष्य योनी प्राप्त झाली आणि तो मी संकल्प आता पाळला, पण तुम्ही विसरला. म्हणून माझी संताने सुरक्षित आहेत आणि तुम्हाला शोक भोगावा लागत आहे. हे ऐकून राणी ईश्वरीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू आले. तिने माता पार्वती शिवशंकराची माफी मागितली. पुढे जाऊन तिने प्रामाणिकपणे मुक्ताभरण व्रत केले. त्या व्रताच्या प्रभावाने तिला एक सुंदर आणि निरोगी पुत्र प्राप्त झाला. भाद्रपद शुक्ल सप्तमी रोजी हे व्रत करावे. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावी. पूजास्थळी भगवान शिव, पार्वती आणि त्यांची संतान यांची पूजा करावी. चंदन, अक्षत, धूप, दीप, सुपारी, नारळ यांचा समावेश करावा. नैवेद्या म्हणून खीर, पुरी आणि गुळाचे पुळे अर्पण करावे. शिवाला दोरा अर्पण करून तो प्रसाद म्हणून धारण करावा. शेवटी ही कथा श्रद्धेने श्रवण करावी. तर मित्रांनो, ही होती संतान सप्तमी व्रतकथा. या व्रतामुळे निरोगी व दीर्घायुषी संततीची प्राप्ती होते, मुलांचे रक्षण होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. आपल्याला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, आमच्या कथा संजीवनी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवशंकर.